राज्यातील mahayuti मध्ये नुकत्याच झालेल्या राज्यपाल पदाच्या नियुक्तीवरून वादाची ठिणगी पडली आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी अमरावती लोकसभा निवडणूक न लढवण्याच्या बदल्यात शिवसेनेचे ज्येष्ठ नेते व माजी खासदार आनंदराव अडसूळ यांना राज्यपाल पदाचा शब्द देण्यात आला होता. त्यानंतर त्यांनी निवडणुकीतून माघार घेतली होती. मात्र राज्यपालपदी त्यांची वर्णी न लागल्याने शिवसेनेचे युवा नेते Abhijit Adsul यांनी खदखद व्यक्त केली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडून राज्यपाल पदाचा शब्द देण्यात आला होता, परंतु आनंदराव अडसूळ यांना राज्यपालपदी डावलले गेल्याची खंत Abhijit Adsul यांनी व्यक्त केली आहे. युतीमध्ये आणखी किती काळ सहन करायचं, आमच्या देखील मर्यादा आहेत, असे म्हणत युतीसाठी ही धोक्याची घंटा असल्याचा इशारा शिवसेना शिंदे गटाचे Abhijit Adsul यांनी दिला आहे. 27 मार्चला झालेल्या बैठकीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यपाल पदाचे आश्वासन दिले होते. या बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी देखील नीती आयोगाच्या बैठकीपूर्वी शिफारसपत्र अमित शहा यांना पाठवले होते, असेही अडसूळ म्हणाले. भाजप नेत्यांच्या आग्रहाखातर मी Mumbai Bank च्या निवडणुकीतून माघार घेतली होती. त्यानंतर आश्वासन दिले गेले होते. युतीमध्ये आणखी किती वेळ सहन करायचं, आमच्यासुद्धा मर्यादा आहेत. भविष्यात काम करायची की नाही असा प्रश्न आहे. एके ठिकाणी अन्याय होतो म्हणून आम्ही दुसरीकडे आलो. येथे देखील अन्याय होणार असेल तर राजकारण न करता घरी बसलेले बरे, असे अडसूळ म्हणाले. आनंदराव अडसूळ 5 वेळा खासदार होते. माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री होते. राज्यात 2 वेळा कॅबिनेट दर्जाचे महामंडळ त्यांनी सांभाळलं आहे. त्याशिवाय अनेक पदे त्यांनी भूषवली आहेत. काही काळ लोकसभेत ते शिवसेनेचे गटनेते होते. लोकसभेत कोणत्याही निवडणूक असताना पंतप्रधान मोदी स्वतः आनंदराव अडसूळ यांना फोन करून त्यांची सही करून घ्यायचे. पहिली किंवा दुसरी सही त्यांचीच असावी असा मोदींचा आग्रह असायचा. प्रत्येक वेळी डावलले जाण्याची खंत वाटते. प्रत्येक गोष्टीला वेळ मर्यादा असते. 2 वर्ष आम्ही राज्यपाल पदाची वाट बघतोय. अशाच प्रकारे अन्याय होत राहिला तर राजकारणात शब्दाला काहीच अर्थ राहणार नाही, असेही अडसूळ म्हणाले. एका मर्यादेपर्यंत मागणी करणार आणि मग नेहमीच थांबणार. मागासवर्गीय असल्याचा त्रास होतोय का? मागासवर्गीय होणे हा गुन्हा आहे का, असे आता वाटायला लागले आहे. मागासवर्गीय नसताना नवनीत राणा यांना तिकीट दिले गेले. नवनीत राणा यांना तिकीट देऊ नका, राज्यात आणि देशात चुकीचा मेसेज जाईल, तेव्हा असे सांगितले होते, असेही ते म्हणाले.